मित्रांनो, टाइम्स नाईनमध्ये मी आमिर मोहोळकर आपलं स्वागत करतोय. अकलूज नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्याच अनुषंगाने आज आपण आहोत अकलूजच्या मार्केटमध्ये. इथं जे छोटे मोठे व्यापारी आपला व्यापार करत आहेत, आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. विषय असा आहे मित्रांनो, अकलूज नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, अजित पवार गट, एकनाथ शिंदे यांची शिवसेनेचा गट आणि बलाढ्य अशा भारतीय जनता पार्टीचा शिरकाव झालेला आहे. आणि हे सगळे पक्ष अकलूज नगर परिषद आपल्या ताब्यात कशी येईल यासाठी प्रयत्न करत आहेत. तर त्याच अनुषंगाने आज आपण आपल्या अकलूज नगर परिषदेतील राहणाऱ्या नागरिकांना आपण विचारणार आहोत. आपल्याबरोबर अकलूजचे काही नागरिक आहेत. तुमचं टाइम्स नाईनमध्ये स्वागत आहे. अकलूजची निवडणूक सुरू झालेली आहे, नगर परिषदेची निवडणूक सुरू झालेली आहे. मोहिते पाटील, भारतीय जनता पार्टी, अजितदादा गट, एकनाथ शिंदे यांचा शिवसेना हे पक्षसुद्धा निवडणुकीत सामील होण्याच्या मार्गावर आहेत. तुम्हाला एक्झॅक्ट काय वाटतंय की अकलूजच्या नगर परिषदेवर कुणाची सत्ता येईल?
मोहिते पाटलाची येणार.
मोहिते पाटलाची येणार?
मोहिते पा मोहिते पाटलाच आम्ही आहे.
बर,
हां, आम आमचं समजा चांगलं केलं आहे मोहिते पाटलानं, धैर्यशील भैया.
म्हणजे खासदार धैर्यशील भैया यांची सत्ता आहे असं तुम्हाला वाटतंय?
हां, यांची हां.
पण भारतीय जनता पार्टीनं जोर लावलेला दिसत आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने बी चंचू प्रवेश केलेला दिसत आहे.
नाही नाही नाही, कोणाचं नाही चालणार इथं अकलूजमध्ये.
फक्त मोहिते पाटील गट.
मोहिते मोहिते पाटला. हां.
अकलूजच्या नगर परिषदेत काय घडेल
काय घडेल म्हणजे नेमकं काय?
नेमकं, काय कुणाची सत्ता येईल? आता त्याच्यामध्ये अजित पवार गट येताना दिसत आहे, एकनाथ शिंदे यांचा गट सुद्धा येताना दिसत आहे आणि भारतीय जनता पार्टीने एक जोरदार तयारी केलेली आहे मोहिते पाटलांना शह देण्यासाठी.
बर,
अकलूज नगर परिषदेवर सत्ता कोणाची येईल?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची.
हो,
हे परिवर्तन घडेल असं तुम्हाला वाटत नाही?
अजिबात नाही.
हा, म्हणजे मोहिते पाटलांची सत्ता येणार, ह्याचं कारण काय सांगताय तुम्ही?
हे हो, कारण का गाव त्यांचं आहे सगळं.
मग गाव त्यांचं असलं तरी सत्ता कोणाची येईल हा प्रश्न आहे ना.
प्रश्न मोहिते पाटलाचंच येणार सत्ता.
सत्ता
हो, कायम वंश परंपरा चालणार त्यांची सत्ता.
परिषदेवर कुठल्या पक्षाचा झेंडा फडकल असं तुम्हाला मनापासून वाटतं?
निश्चितपणानं अकलूज नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे, प्रचार शिगेला पोचलेला आहे. परंतु एकशे एक टक्का अकलूजमध्ये मोहिते परिवाराचा जो पॅनल उभा आहे तो पॅनल जवळजवळ सव्वीस सव्वीसपैकी तेरा सीटा बसणार आणि नगराध्यक्ष हा मोहिते पाटील गटाचाच होणार.
नगराध्यक्ष सुद्धा मोहिते पाटील गटाचा शंभर टक्के आणि आणि यामध्ये अजितदादा पवार गटाचे सुद्धा प्रवेश झालेला आहे, एकनाथ शिंदे गटाचा प्रवेश झालेला आहे, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार. मोहिते पाटील हे आजपर्यंत शंकरराव मोहिते पाटलापासूनचा इतिहास आहे. अकलूज ही ज्यावेळी ग्रामपंचायत होती त्यावेळी भारतात नव्हे तर संपूर्ण आशिया खंडामध्ये नंबर एकची ग्रामपंचायत होती.
पण आता नगर परिषद झालेली आहे.
आता ती नगर परिषद झालेली आहे आणि आता ती पहिली निवडणूक आहे.
मग ह्या पहिल्या निवडणुकीला आपण सामोरे जाताना सत्ता मोहिते पाटलांचीच असं तुम्ही म्हणताय?
शंभर टक्के त्या या याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून जो ज्या ज्या दिवसापासून ग्रामपंचायत स्थापन झाली ते आत्तापर्यंत आपण जो विकास पाहतोय तो विकास हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून केला आणि इथून पुढं नगर परिषदेच्या माध्यमातून मोठ्या स्वरूपात विकास करण्याचं मोहिते पाटलांचं स्वप्न शंभर टक्के ह्या निवडणुकीच्या माध्यमातून अकलूजमधल्या नागरिकाला दिसणार आहे. ते तुम्ही येत्या काळात पाहचाल, त्यात काय विषय.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, तुम्हाला काय वाटतंय मग नगर परिषदेवर कुठल्या पक्षाची सत्ता येईल?
हां, मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
धैर्यशील भाया, तेजस्वी मोहिते पाटील आणि सोबाबा ह्यांना सगळ्याचं आमचं मतदान आहे पहिल्यापासून. हा चाळीस वर्ष झालं सगळं आमचं कुटुंब कुटुंब आहे आमचं. तर ते चाळीस वर्षापासून त्यांनी काय आमची कामं केली ती आम्ही त्यांच्यामुळं कसं आहे, आमच्या गाड्या त्यांच्यामुळं लागते ते अकलूजमध्ये. आम्ही ते आमचं पहिल्यापासून संबंध आहेत जुनं, तर त्यामुळं आम्ही त्यांना सोडता येत नाही. आणि नव्याण्णव टक्के म्हणा शंभर टक्के म्हणलं तर तीच निवडून येणार अकलूजमध्ये. त्यांच्या विरोध किती बी राहू दे लोक.
का बरं?
का बरं त्या आम्हाला पहिल्यापासून मानते ते आणि आम्ही त्यांना मानतोय. त्यांना ते आमचे कामं करते ते पहिल्यापासून. आमच्या लेकराबाळाला त्यांचा आशीर्वाद आहे. आणि कसं आहे, पहिल्यापासून कुठल्या बंगल्यावर जाऊ द्या, त्यांनी आम्हाला आजपर्यंत माघारी लावलं नाही. काय त्यांचं काय कुठले बी असू द्या बाबा, आम्हाला अडचण आलेली आहे तर ते आमचे त्यांनी आमचं मार्गदर्शन केलेलं आहे त्यांनी. तर त्यांच्यामुळं आम्हाला ती लोकं पाहिजे, मोहिते पाटील आम्हाला पाहिजे.
मोहिते पाटील तुम्हाला पाहिजे. पण भारतीय जनता पार्टी, अजितदादा यांचा पक्ष, एकनाथ शिंदे यांचा पक्ष, यांच्या या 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 पक्षांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अकलूज नगर परिषदेमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते ते आम्हाला काय ना
त्या संदर्भात म्हणजे तुमचं काय मत आहे?
काय
ह्यांची काय सीटं लागतील तिथं, ह्यांचे उमेदवार निवडून येतील?
आले तर मोहिते पाटलाचं शेड येणार. कुठे बी कुठल्या कुठल्या गल्लीत राहू द्या किंवा बोळात राहू द्या, मोहिते पाटलाशिवाय ते काय चालत नाही आणि चालणार बी नाही.
स्वागत आहे.
नमस्कार.
अकलूज नगर परिषदची निवडणूक सुरू आहे आणि त्याची रणधुमाळी जोरानं उडताना दिसत आहे.
हो. हां,
तर तुम्हाला काय म्हणायचं आहे, अकलूज नगर परिषदेवर काय घडेल, काय होईल काय एकदा?
मोहिते पाटील सत्ता येणार.
मोहिते पाटलाची.
हो.
पण भारतीय जनता पार्टीनं राव जोर लावलेला दिसत आहे.
ते प्रथमदर्शनी तसं दिसतंय, पण तसं होणार नाही ना.
त्याच्यामध्ये अजितदादा गटाची सुद्धा भूमिका आता पाहायला मिळायला लागली आहे.
हां,
एकनाथ शिंदे यांचा पक्ष प्रवेश करतोय
नाही, बाकीचं माहीत नाही, पण ग्राउंड लेवलला तर मोहिते पाटीलच चालणार.
ग्राउंड लेवलला.
हो.
तेरा प्रभागातून सव्वीस उमेदवार द्यायचे निवडून.
हो,
मोहिते पाटील गटाचे किती येतील मग?
तेराच्या तेरा नगराध्यक्ष पण त्यांचाच
सत्तावीस सीट मोहिते पाटील गटाची येतील.
येतील. एखाद दुसरं जाणार की त्याचं आपण नाही सांगू शकत, पण पूर्ण बहुमत मोहिते पाटलांचं.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे.
हां,
अकलूज नगर परिषद निवडणुकीवर निव निवडणुकीमध्ये सत्ता कोणाची?
सत्ता मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलाची सत्ता आहे.
मोहिते पाटील.
भारतीय जनता पार्टीची नाही येणार का?
त्यांचं कसं काम कमी आहे इकडं अजून. ते आत्ता कुठं कार्यकर्ते त्यांना जोडायला लागलेत, पण त्यांचं काम कमी आहे इथं.
काम कमी. बर.
पहिल्यापासून मोहिते पाटलांचं काम बी आहे, कार्य आहे, मूलभूत सुविधा दिल्या त्यांनी. परत शिक्षण संस्था आहेत त्यांचे, कारखाने आहेत, नोकरवर्ग आहे. आणि विशेष म्हणजे कसं आहे, पर्यटन स्थळ आहे तिथं. पर्यटन स्थळ निर्माण केले आदरणीय बादादांनी. वॉटर पार्क असो, शिवसृष्टी किल्ला असो, या शंकरनगरचं एल ई डी शो असो, या विजोरी दूधसंघ आहे.
हो हो. पण भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीत जोर लावलेला दिसत आहे. त्यांची साधारण किती उमेदवार निवडून येतील, काय वाटतं?
येणार की त्यांची पण येणार, एक दोन चार चार पाच उमेदवार येतील, पण पूर्णतः मोहिते पाटलांचं इकडं कार्य इथं ह्यांचं आहे. शिवबाबांचं कार्य आहे, रणजितदादांचं आहे, अर्जुनदादांचं आहे, शिवबाबांचं जास्त आहे लक्ष. आता युवा नेते आमचे सयाजीराजे मोहिते पाटील आहेत, त्यांचं बी कार्य भरपूर आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही म्हणताय की मोहिते पाटील गटाची सत्ता येईल?
हा, येणार, कारण त्यांची मॅनपॉवर बी तेवढी आहे आणि त्यांचं सगळं गावाकडे लक्ष असतं. रस्ते, गटार, पाणी या मूलभूत सुविधा देऊनसुद्धा बाकीच्या गोष्टीकडे बी त्यांचं लक्ष असतं.
नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, माहीत आहे का तुम्हाला?
हो, माहीत आहे.
बर, क- सत्ता कोणाची येईल, काय म्हणताय तुम्ही?
काय मला तर त्याबद्दल सांगता येत नाही, पण जास्तीत जास्त मोहिते पाटलांची येण्याची शक्यता आहे.
मोहिते पाटलांची सत्ता येईल.
हं.
आणि भारतीय जनता पार्टीने बी जोर लागला लावलेला दिसत आहे.
हो, दिसतोय ना, पण आता काय आहे, लोकांच्या कौलवर आहे ना.
हां,
लोकांचा कौल कोणाला आहे ते आत्तापर्यंत कळलेलं नाही, पण मोहिते पाटील शंभर टक्के मिळ येण्याची शक्यता.
लोकांचा कौल कसा असेल?
कसं आहे, लोकांचा कौल मोहिते पाटलांच्या बाजूने जास्त आहे.
जास्त आहे.
हं.
हम्म.
त्याच्यामुळं मोहिते पाटील येणे, त्यांचं पॅनल पूर्ण येण्याची शक्यता आहे.
प- पूर्ण पॅनलच येणार आणि नगराध्यक्ष सुद्धा मोहिते पाटील गटातच येणार.
हा, येणार. हा, होणार की, शंभर टक्के होणार.
हं? शं कोणाची येईल?
सत्ता येईल मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची सत्ता येईल. मग तुम्ही राजकारण करत नाही असं कसं म्हणताय?
रेकॉर्ड दिसते जनतेच्या मनात काय काय आहे ते.
जनतेच्या मनातलं बघून सांगितलंय का?
मग आणि रोज पेपर एक सांगतेच आम्हाला कोणी अंदाज नाही, शंभर टक्के सांगतो मोहिते पाटील त्यांना देणार.
शंभर टक्के. नगर परिषदची रणधुमाळी सुरू आहे. एकजट अकलूज नगर परिषदेला काय होईल, काय वाटतंय?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलांची सत्ता येईल असं सगळंच म्हणते ते, पण त्याच्यामध्ये अजितदादा गट यांचा पक्ष प्रवेश करायला लागला आहे अकलूजच्या नगर परिषदेमध्ये आणि एकनाथ शिंदे यांचा पक्ष चंचू प्रवेश करत आहे. या अजून त्या त्याच्या जोडीला भारतीय जनता पार्टीने जोर लावलेला दिसत आहे आणि सत्ताधारी मोहिते पाटील पक्ष हे हे सुद्धा इथं जोरदार तयारी करताना दिसत आहे. त्या संदर्भात तुमच्या मनात काय प्रश्न आहेत का?
आम्ही प्रतापगडाचे समर्थक असून धवल सिंहांना घेतल्याशिवाय सत्तेचं वर्तुळ पूर्ण होणारच नाही आणि धवल सिंहाची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे.
डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे.
आता बघू, आता त्यांनी किती उमेदवार देणार आहेत त्याच्यावर अवलंबून आहे ना ते, पण धवल सिंहांना घेतल्याशिवाय सत्तेचं वर्तुळ पूर्ण होणार नाही ही मात्र निश्चित.
अकलूज नगर परिषदेचं निवडणूक ज्यावेळेस होईल, तीन डिसेंबरला ज्यावेळेस निकाल हाती लागल, कुणाची सत्ता येईल?
मोहिते पाटील.
मोहिते पाटलांची सत्ता येईल. पण भारतीय जनता पार्टीने बी जोर लावलेला आहे.
काय चालत नाही.
चालत नाही?
नाही.
का चालत नाही?
काय कामच नाही त्यांचं इथं.
काम नाही त्यांचं.
कायच काम नाही.
मोहिते पाटलांचं काम आहे,
सगळं काम आहे. त्यांचेच गाळे ते.
त्यांचेच गाळे.
दादामुळेच गाळे मिळाले आम्हाला. वीज दादामुळे आम्हाला गाळे मिळाले, हे लक्षात घ्या. हां.